श्रोते हो, नमस्कार. आता ऐकूया लेखक मक्तबा इस्लामी यांची हसन गंगू ही कथा. हसन गंगू या मूळ उर्दू कथेचा मराठी अनुवाद सईदा आय इनामदार यांनी केला आहे. चला तर मग ऐकूया हसन गंगू ही कथा. फार फार वर्षांपूर्वीची गोष्ट आहे. दिल्लीत एक ब्राह्मण राहत होता. त्याचं नाव होतं गंगू. त्या काळी दिल्लीचा बादशाह नसरुद्दीन होता. गंगू ब्राह्मण नसरुद्दीनच्या दरबारात जात येत असे. बादशाह आणि त्याचे दरबारी त्याचा खूप सन्मान करत असत. गंगू ब्राह्मणाच्या घरी एक नोकर होता. त्याचं नाव होतं हसन. तो गरीब होता, पण फार प्रामाणिक आणि कष्टाळू होता. दिवसभर तो शेतात काम करायचा. त्याला जो पगार मिळायचा त्यातच त्याचा उदरनिर्वाह होत असे. तो एकदा शेतात नांगर चालवत होता. मध्येच त्याचा नांगर जमिनीत एका ठिकाणी रुतून बसला. तेव्हा तो तिथंच थांबला. त्याखालील जमीन खणून पाहिली तर तेथे एक हंडा दिसला. हंडा बाहेर काढून पाहिला तर तो मुद्रांनी भरलेला होता. एवढं अमाप धन पाहून त्याला अत्यानंद झाला. परंतु लगेच त्याच्या मनात एक विचार आला की हे धन तर गंगूच्या शेतात सापडलं आहे, म्हणजे या धनावर त्याचा अधिकार आहे. हा विचार मनात येताच ते सर्व धन घेऊन तो आपल्या मालकाकडे गेला आणि त्यानं आपल्या मालकाला सर्व हकीकत सांगितली. तेव्हा गंगू आपला नोकर हसनचा प्रामाणिकपणा पाहून फार खुश झाला. हसनच्या इमानदारीचा उल्लेख गंगूनं बादशाहसमोर केला. बादशाह फार प्रभावित झाला आणि त्याला आपल्या दरबारात नोकरी दिली. दरबारात सुद्धा तो अतिशय मेहनतीनं आणि प्रामाणिकपणे काम करत असे. काही दिवसानंतर बादशानं त्याला दख्खनचा सुभेदार बनवलं. तेथेही त्यानं लोकहिताची अनेक कामं केली, म्हणून प्रजा त्याच्यावर फार खुश झाली. काही दिवसानंतर तो स्वतः दख्खनचा बादशाह बनला. बादशाह बनल्यानंतरही तो आपल्या मालकाला विसरला नाही. त्यानं आपल्या नावाबरोबर मालकाचं नावही लावलं, म्हणजे आपल्या नावातच मालकाचं नाव मिळवलं. म्हणून तो हसन गंगू या नावानं संबोधला जाऊ लागला. या गोष्टीला कित्येक वर्षे लोटली, पण आजही लोक हसनला त्याच्या सचोटी आणि प्रामाणिकपणा या गुणांमुळं आठवतात.